Hello.
Congratulation.
Thank you so much sir. For what?
आता परवाशी आम्ही तुमचं हे घेतलं,
CONSTROMAN.
कस्टमरचा जो आम्ही जो 25 दिवसापूर्वी तुमचा घेतला होता ना batch, ते concrete चा रिझल्ट चेक केला तर M25च्या अगेन्स्ट आम्हाला तो M25.6 मिळाला आहे.
Yes sir. Thank you, thank you so much sir.
आणि अपिअरन्स देखील चांगला आहे.
<chuckles> हो हो.
आणि महत्वाचं म्हणजे तुमचे आम्ही कॉम्पिटिशन लावली होती वेळ तुमची आणि तुमची,
ओके. कोणासोबत? बर बर बर.
मग ते त्यांचे पण लोक होतील तो बी. अरे म्हटलं तुम्ही एका वापरता सर, इतक्या वर्ष तुम्ही आमच्याबरोबर होता.
हं, हं, हं.
अरे म्हटलं तसं काय नाही, सगळ्यांना संधी दिली पाहिजे आणि आम्हाला चेक तर करू द्या ना.
<chuckles> हो हो हो. हो, बरोबर आहे.
चेक जर केला आम्हाला रिझल्ट खराब वाटलं तर आम्हीच त्यांना सांगू, तुम्हाला सांगू बाबा R&D मध्ये बदला, किंवा आम्ही तुम्हाला सांगू R&D बदला.
Yes, of course.
आणि दोघांचा जेव्हा मी विचार करतोय की त्यावेळेला तुमच्या जरा मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट थोडीशी जास्त होती आणि याची मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट थोडीशी कमी होती आणि आम्हाला रिझल्ट सेम मिळत आहे, तर आम्ही इकडे का जाऊ नये?
हं, हं, हं. हो. नक्कीच नक्कीच. हां हां हां.
ठीक आहे, त्यांना ते पण ॲप्रिशिएट झाले.
बरेच
ते म्हटले आम्ही बाबा आमची सुद्धा मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट कमी करण्याचा प्रयत्न करू.
कमी करू. रिझल्ट काय मिळाले आपल्याला कॉम्पिटिशनचे?
रिझल्ट तुमचा निश्चित चांगलाच होता, त्या वादच नव्हता काही.
अरे वा, thank you, thank you so much Najrekar sir. Me miss करत होते ॲक्च्युली तुम्हाला कॉल करायला. म्हटलं सर बहुतेक बिझी दिसत आहेत, त्यामुळं <chuckles> मी पण थांबले. पण खूप खूप सपोर्ट आहे सर आम्हाला तुमचा.
नाही कसं माहिती का, म्हणजे कसं नुसतं बघणे वेगळं आणि स्वतः वापरून त्यावरती रिपोर्ट घेणे, टेस्ट करणे, त्यातून रिझल्ट मिळणे, त्यातून अप्रिशिएट करणे, हा फरक असतो, म्हणून थोडासा डिले झाला, बाकी
हो हो हो. हो, नक्कीच. खूप छान वाटलं नाजरेकर सर तुमच्याशी बोलून.
निश्चित निश्चित निश्चित.
Okay, thank you so much sir. Yes.